Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाड्यांमध्ये पाचशे कोटीच्या छत्र्या मेगाफोन खरेदीचा घाट शासनाने या ठिकाणी उतरवलेला आहे आणि अंगणवाड्यामध्ये पाचशे कोटीच्या छत्र्या आणि मेगाफोन खरेदीचा जो घाट आहे हा कशा संदर्भात आहे हे बातमी आपण पाहणार आहोत. आपत्ती काळामध्ये अंगणवाड्यांमध्ये बंद असताना तसेच लहान मुलांना आपत्तीचे धडे कसे देणार असा मुद्दा विभागातील निवृत्त अधिकाऱ्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. आणि सरकारची ही जी खरेदीची जे काही पाचशे कोटीची खरेदी ही वादाच्या भोवऱ्यात सापडलेली आहे. या संदर्भात काय बातमी आहे आपण पाहणार आहोत की अंगणवाड्या हे सर्वांना माहिती आहे की प्रत्येक गावाच्या ठिकाणी अंगणवाडी बालवाडी आहे. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या विविध विभागामध्ये खरेदीचा सपाटा लावलेला असून मदत आणि पुनर्वसन विभागाने नैसर्गिक आपत्तीसाठी राखीव निधीतून जे काही राखीव निधी असते ते राज्यातील अकरा हजार अंगणवाड्यांसाठी छत्री, मेगाफोन, एलईडी दिवे सोबतच आपत्ती प्रतिबंध असणारे जे काही साहित्य आहे हा साहित्य खरेदी करून तो प्रत्येक अंगणवाडीला द्यायचा आहे. हे त्या संदर्भात त्यांनी एक परिपत्रक जाहीर केलेलं आहे आणि यामध्ये या सर्व आयुक्तापर्यंत ह्या सर्व गोष्टी झाल्यात आणि यात याचं नियोजन पण केलेलं आहे की हे किती रुपयाला होणार आहे, तर त्यात त्यांचा संपूर्ण जो खर्च दाखवलेला आहे हा पाचशे कोटींचा खर्च दाखवलेला आहे. यामध्ये एकात्मिक बालविकास जो सेवा हे आहे योजना, त्या योजनेमधून ग्रामीण भागामध्ये आदिवासी क्षेत्रामध्ये अकरा हजार पाचशे छप्पन अंगणवाड्या केंद्र आहे. यामध्ये सहा महिने ते सहा वर्ष वयापर्यंतचे विद्यार्थी शिक्षण घेत असतात, वयोगटातील विद्यार्थी शिक्षण घेत असतात. त्यात चौपन्न लाख चौपन्न हजार चौपन्न लाख चौपन्न हजार सहाशे बावीस बालके आणि दहा लाख आठ हजार नऊशे पंचवीस गरोदर महिला आणि स्तनदा माता असून एकूण चौसष्ट लाख त्रेसष्ट हजार पाचशे सत्तेचाळीस लाभार्थी अंगणवाडीमध्ये सेवेचा लाभ घेत आहेत. या सर्व अंगणवाडी केंद्रामध्ये कोणत्याही प्रकारचे आपत्ती व्यवस्थापन साहित्य उपलब्ध नाहीत. याकरिता अंगणवाडी केंद्राचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. त्यामुळे आपत्ती बरोबरच पुनर्स्थापनाविषयक किंवा व्यवस्थापनाविषयक अंगणवाडी केंद्रामध्ये या जी साधनं आहेत हे साधनं हे साधनं असणे गरजेचे आहे. म्हणून शासनाने निवडणुकीच्याच पूर्वी या पाचशे कोटीचा जे काही छत्रे आणि मेगाफोन खरेदीचा घाट आहे या ठिकाणी निर्माण केलेला आहे. मग मग बालविकास सेवा योजना आयुक्तालयाने चारशे चौऱ्याहत्तर कोटीचे आपत्ती प्रतिबंधक साधनं खरेदीसाठी राज्याच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाकडे पाठवलेलं आहे आणि ते मान्य सुद्धा झालेलं आहे. त्यामध्ये विविध प्रकारचे जे साहित्य आहेत, चार्ट, एलईडी दिवे, मेगाफोन, स्पीकर, आग विझवण्यास लागणारी यंत्र, वाळूने भरलेल्या बादल्या, या दोन दोन छत्र्या असा संच प्रत्येक अंगणवाडीला देण्यात येणार आहे. जे काही हे सांगितलेलं आहे हे सर्व संच हा संपूर्ण अंगणवाडीला देणार देण्यात येणार आहे.
चारशे चौऱ्याहत्तर रुपयांचा जो चारशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचा हा खर्च अपेक्षित आहे, हे सुद्धा त्या ठिकाणी पुनर्वसन विभागाने निधी आयुक्तालयाला देण्यात यावा, खरेदी करून या सर्व गोष्टी शाळेपर्यंत पोहोचवण्यात यावा, साहित्याचा पुरवठा करण्यात यावा. या सर्व गोष्टी बालकांना आपत्तीपासून शिक्षण देणारे तक्ते तयार करणे, समजावून सांगणे, नैसर्गिक आपत्तीमध्ये त्याचा उपयोग कस कसा करायचा हे कसे विद्यार्थ्यांना शिकवता येणार, कारण तुम्हाला माहिती आहे की इथं सहा महिने ते सहा वर्षापर्यंतचेच विद्यार्थी असणार आहे. जर ते कॉलेजेस किंवा इतर महाविद्यालयातील विद्यार्थी असतील किंवा चौथ्या वर्गापासून किंवा झेडपीच्या शाळेतील विद्यार्थी असेल तर त्या विद्यार्थ्यांना या गोष्टी समजतात. परंतु अंगणवाडी सेविका आणि मदतनीसच्या व्यतिरिक्त तिथं जर ते बालके असतील तर ते विद्यार्थी या सर्व गोष्टींचा उपयोग कसा करणार हा सर्वात मोठा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. कारण आपत्ती व्यवस्थापन आणि या सर्व गोष्टी तिथे यूज करता कशा येणार आहेत, या एलईडी दिवे या ठिकाणी कशाला पाहिजे हे एक प्रश्न या ठिकाणी, म्हणजे तुम्ही जर आपत्ती व्यवस्थापन करता तर एलईडी दिवे कशाला पाहिजे हा एक प्रश्न आलेला आहे त्या ठिकाणी. नंतर हे जर वस्तू संच देणार आहात तर मग उपयोग कसा करायचा, विद्यार्थी कसे उपयोग करणार की मदतनीस आणि सेविका याच्या व्यतिरिक्त दुसरं कोणी जर राहिलं तर तिथं विद्यार्थी जर असतील तर ते ते कसे करतील, त्यांना आपण कसे शिकवणार, हाही एक प्रश्न त्या ठिकाणी दिसत आहे. म्हणजे ह्या पाचशे कोटीचा जो खर्च आहे हा वायफळ खर्च आहे का की बिना कामाचा खर्च आहे का, आपत्ती व्यवस्थापनाचे खरंच हे गरजेचे आहेत का, याकरिता जे आपले एकात्मिक बाल विकासचे जे काही आयुक्त आहेत, माजी आयुक्त, त्यांनी हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. त्यामुळे हा जो विभाग आहे, निवृत्त अधिकारी आहेत ते, त्यांनी हा उपस्थित प्रश्न केलेला आहे. त्यामुळे सरकारची जी हे खरेदी आहे पाचशे कोटीची, ते वादाच्या भोवऱ्यात सापडले आहे. कारण सरकार हे आपल्याला माहिती आहे की कुठेतरी बिनकामाचा खर्च करत असतो आणि इकडे एकीकडे विद्यार्थी किंवा इतर जे विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिप असो किंवा बार्टी सारख्या फेलोशिप असो असो विद्यार्थ्यांच्या जे थकीत असतात याकडे मात्र शासन कायमस्वरूपी दुर्लक्ष करत आहे. परंतु खर्चाच्या बाबतीत जर आपण विचार करतो म्हटलं इकडे वायफळ खर्च करत आहे, जेणे जेणेकरून जो कर्जाचा बोजा किंवा खर्चाचा बोजा हा कायमस्वरूपी राज्याच्या अर्थव्यवस्थेवर पडत आहे, हे वित्त वित्त याच्यावर विभागावर पडत आहे आपल्याला कायमस्वरूपी विद्यार्थी मित्रांनो किंवा इतर कर्मचारी लोकांना आपल्याला हे दिसत आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस यांना सांगू इच्छितो की आपल्या या करिता या सर्व संचांच्या आणि हे सर्व शासन हे नक्कीच आपल्यापर्यंत पोहोचवेल, कारण त्यांनी कोणीही विरोध केला तरी ते आपल्यापर्यंत पोहोचते हे नक्की आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणि या ज्या योजना आहेत त्या कायमस्वरूपी आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. नंतर आपत्ती व्यवस्थापन मंत्र्याच्या सूचनेनुसार हा प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाने दिलेल्या यादीतून बालविकास आयुक्तालयाने अंगणवाड्यांसाठी उपयुक्त साहित्यांच्या मागणीचा प्रस्ताव सादर केला असून खरेदी आपत्ती व्यवस्थापन विभाग करणार आहे. म्हणजे खरेदी कोण करणार आहे तर आपत्ती व्यवस्थापन कर, विभाग करणार आहे आणि हे कोणत्या तरी एखाद्या ओळखीच्या माणसाला हे हा टेंडर मिळणार आहे आणि त्यातून हा कुठेतरी पैशाचा फालतूचा वायफळ खर्च होणार आहे, ज्यात ते वस्तू ज्या आहेत त्या वस्तू त्या अंगणवाडीमध्ये पडून राहतील आणि कुठेतरी पाचशे रुपये कोटी हा हा आपला कर्जाचा डोंगर आपल्या शासनावर येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि तो जो खर्च आहे तो खर्च आपल्यामधूनच जाणार आहे. हा अंगणवाडी सेविकांना आपल्यापर्यंत पोहोचणार आहे हे आपल्याला माहिती आहे. आपल्यासाठी आपण हा जो व्हिडिओ आहे हा आपण आपल्या सर्व ग्रुपला शेअर करा, जेणेकरून हा जो पाचशे कोटीचा छत्र्या आणि मेगाफोन खरेदी, एलईडी दिवे सुद्धा आपल्याला मिळणार आहे. हे शासनाचं काय बरोबर आहे की योग्य आहे, जे जे व्हिडिओ पाहतील त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट द्या, जेणेकरून आपल्याला शासनाच्या संदर्भात इतर काही जे काही सूचना असतील त्या सुद्धा आपण या ठिकाणी आपण व्हिडिओ पुन्हा बनवू. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.